Ganesh विसर्जनासाठी आलेल्या भाविकांकडून निर्माण झालेल्या निर्माल्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी करण्यात येतो. याच प्रकल्पाला मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी भेट दिली. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. पाहुयात.
आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde आहेत. सर, श्री सदस्यांनी एक खूप छान उपक्रम केलेला आहे, निर्माल्यापासून खत निर्मितीचा हा प्रकल्प आहे, कशा प्रकारे पाहताय हा प्रकल्प?
खरं म्हणजे मी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो. दरवर्षी निर्माल्यापासून खत निर्मितीचं काम या ठिकाणी करतात आणि आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे काम त्यांचं खऱ्या अर्थाने एक लोकाभिमुख या ठिकाणी हा प्रकल्प आहे आणि मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. याच्यापासून खत निर्माण करतात आणि त्याचबरोबर झाडं लावणं, झाडं वाढवणं, तलावांची साफसफाई करणं, विहिरींची साफसफाई करणं, आरोग्य शिबिरं घेणं, रक्तदान शिबिरं घेणं, लोकाभिमुख सर्व कार्यक्रम या ठिकाणी ना नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने आप्पासाहेब आणि सचिनदादांच्या मार्गदर्शनाखाली हजारो लाखो श्री सदस्य स्वयंसेवक काम करतात. इथं दहा हजार श्री सदस्य आहेत आणि ते निर्माल्यापासून खत निर्मित करतात. हा मोठा योगदान आहे आणि म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. गणेश चतुर्थी, अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, आता तुम्ही लोकांमध्ये मिसळलेले पाहायला मिळालात, पहिले मुख्यमंत्री आहेत जे सेल्फी लोकांसोबत घेत आहेत, लोकांमध्ये मिसळत आहेत, कसं बघताय या सगळं?
अरे बाबा, मी लोकांमधला मुख्यमंत्री आहे, जमिनीवरचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे जनतेमधला मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे लो जनता हे माझं टॉनिक आहे आणि त्यामुळे आज पाहतोय की यावर्षीचा गणपती उत्सव गेल्या वर्षापेक्षा उत्साह आणि जल्लोष जास्त आहे. लोक गणेश भक्त योगदान देत आहेत, त्यांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर, जय महाराष्ट्राची बातचीत केल्यामध्ये. आपण एकंदरीत पाहायचं झालं तर पर्यावरणपूरक जे गणेशोत्सव आहे तो लोक साजरा करत असल्याचं मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, गिरगाव, मुंबई.